Hingoli मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर Hingoli मध्ये महायुतीमधील मित्र पक्षातला वाद आता चव्हाट्यावर आलाय. संतोष बांगर यांनी दिलेल्या स्वबळाच्या नाऱ्याला Ashok Chavan यांनी आव्हान दिलंय. अंगावर आलं तर शिंगावर घेण्याची तयारी ठेवा असं आवाहन त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे.
सगळे मिळून चाललाय कारभार तिन्ही तिन्ही पक्षाचा आहे म्हणून आम्ही काय म्हणतो का? पण तुम्ही म्हणणार की तुम्ही कसं राहता आणि कसं येता, असं कसं सहन करू आम्ही? मी तर नाही करणार बाबा, नांदेडवाले तर बिलकुल ऐकत नाही, आम्ही ऐकत नाही. त्यामुळे Hingoli वाले सुद्धा साथ द्यायला तयार व्हा. आणि लढाई म्हणजे लढाई. आलं आलं अंगावर अंगावर ये पण मी काय बोलत नाही, स्वतःहून मी काही सुरू करणार नाही, पण आलं अंगावर तर घेतलं शिंगावर. एवढा कार्यक्रम मात्र करण्याकरता Hingoli वासियांनी भाजपवासियांनी मागे पुढे पाहायचं नाही. तुम्ही चांगले, आम्ही चांगले, काही प्रश्न नाही. पण आमचे अस्तित्व आहे, आमचे कार्यकर्ते आहेत, आमचाही पक्ष आहे.
Zee twenty-four Taas.